हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तेरा मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. तर हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे, दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. दरवर्षी होळीचे दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जातं. तर यावर्षी होळीचे दहन तेरा मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी केलं जाणार आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग हा केला जातो, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो. आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात आणि म्हणूनच धार्मिक दृष्टीने होळीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता ही आपल्या आयुष्यात यावी यासाठी आपण होळीच्या दिवशी काही प्रभावी असे उपाय करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या होळीच्या दिवशी तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा, त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल आणि चोहो बाजूनी घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी हा दिवा लावला जातो. दिव्यामुळे जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश पसरतो आणि जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा दिवा आपण लावतो तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये देवी लक्ष्मी कायम स्थिर राहते. तसेच हा दिवा घरात लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जेणेकरून वाईट शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहतात. जर घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल किंवा तुम्हाला सतत इतर लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही उद्या होळीला हा एक उपाय नक्की करा.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये एकोपा नसेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत घरामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर हा दिवा लावल्यामुळे घरातील अडथळे हे सुद्धा दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, कारण मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बांधलेला असतो. तर त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. दोन वातींची मिळून एक जोडवात या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे आणि त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि सोबतच तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. त्यानंतर हा दिवा ठेवून तुम्हाला हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जी उत्तर दिशा असेल तर त्या उत्तर दिशेकडे दिव्याची वात करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान कुबेरांची दिशा मानली जाते आणि पौर्णिमा तिथी जी आहे तर ती तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. जेव्हा आपण या दिशेला असा दिवा लावतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये चोहोबाजूनी धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दिव्यातलं तेल जर संपलं तर पुन्हा दिव्यामध्ये तुम्ही तेल घालू शकता. चुकून दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावल्यानंतर देवघरासमोर बसून एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरातील गरिबी दरिद्री दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दिव्याखाली असणारी जी डाळ आहे तर ती एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते डाळ खाऊन जातील. तर दिवा हा स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकता. दिव्यामध्ये असणारे नाणं जे आहे तर ते तुम्ही तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून टाकायचं आहे किंवा तुम्ही ते स्वच्छ करून पुन्हा तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. तसेच उद्या पौर्णिमेच्या दिवशी होळी दहन केली जाते. उद्या होळी दहनानंतर होळीची राख जी असते तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ती तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या घरी धनसंपत्ती येईल, कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. तसेच ही राख जी आहे तर ती तुमच्या कपाळावरती सुद्धा लावायची आहे. त्यामुळे ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असं सांगितलं जातं.
तर हा होळीच्या राखेचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.